त्या पाटलाकडून जाऊन येतो आणि काय त्यांनी उगाच घातले ते बघतो. त्यांच्याकडे असलं तर आमच्या शेतात लावूच पाहिजे, मित्र घरात मला ठेवत नाही. तर मास्तर कुठे दिसलाय का तुम्हाला?
काय हो, बहुतेक पडत
सकाळपासून दिसला नाही.
नाही नाही, आम्ही ढोराकडे आला वास.
अरे हे काय उडाला आहे? फडात गेला की.
मास्तर कुठे गेलं? मास्तर मास्तर कुठे गेलं जा?
कुठं जाणार? शाळा सोडून आम्ही जाणार कुठं?
हा काय फडात गेला जा?
फडात नाही, फडात आता चार दिवस सुट्टी, त्याच्यामुळे शाळेच्या पोरांची देखरेख करणे, शाळेत जाणे, आपली ड्युटी बजावणे, बस.
हा हा अच्छा अच्छा अच्छा. खरं मागापासून तुम्ही विचारता हे काय मास्तर आले जातात?
बरं शोधून काय, आम्ही शाळेकडे होतो, हे गावात शोधाले,
मास्तर पाटली बी तुम्हाला शोधत आले घेऊ.
आता कुठे गेले?
काय माहित आता तिकडच कुठं गेले, शोधत शोधत तुम्हाला नदीकडे गेले.
आता नदीकडे आणि कशाला काय, आम्ही तिकडे काय जीव द्यायला गेलाय काय?
आता काय गेले असते शेताकडे वगैरे तुम्हाला शोधत.
हा काय शोधत होतो शोधत होतो, कशासाठी शोधत होता?
अहो तसं महत्वाचंच काम आहे.
बरं काय महत्वाचं काम आहे?
तिथं काय तुम्हाला सांगणार आहे, पाटलाजवळ जाऊनच तुम्हाला सांगणार.
हा बरं पाटील कुठे गेला?
तेच मला समजत नाही ना कुठं गेला ते.
हा मग आता सोमनाथ दादा म्हणत होता की नदीकडे गेलाय.
मग चला तर लवकर जाऊन या.
चला की मग बोलतच जाऊया, चला. हे आता तर पाटलाला शोधायला लागला, तर चला पट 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 जाऊया, कोण भेटतंय का बघून विचारूया त्याला. किती उशीर थांबणार इथं? अरे आता बराच वेळ झालाय. थांब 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 थांब. होय ते शान यायला, त्या शान विचारूया कुठे गेलं ते.
हो होय,
हा ते लई शान आहे ते भयंकर. आई कुठे गेलं?
हे नदीकडे वाडी आहेत का बघायला गेलो, नाही भेटली.
हा
आता कुंदेकरकडे जाणार आहे.
हा
नदीकडेच गेला
हा नदीकडेच गेलो. आयला हे आणि कुठनं पनवती भेटले.
गुंड्या, नदीकडेच गेला ना, मग त्यालाच विचार आहे की पाटील कुठं आहेत म्हणून.
अरे होय की, विचारा की, विचार की, विचार विचार.
हे गुंडू,
काय आयला यांचा पनवा. भूक लागले, घराकडे जातो की.
थांब थांब थांब. अरे ते पाटील वगैरे दिसले का तुला?
ए बाबा मळवाकडे गेला, जावा तिकडे.
अरे बाबा सगळं खरं खरं, एवढ्या उन्हाचं मळवाकडे कशा आणलं साय? काय काय सांगाय नाही काय नाही, नुसतं उन्हाचं आणलं साय तेवढं.
अहो सांगणार की तिथं जाऊनच सांगणार मी, त्या जागेवर जाऊनच सांगणार.
हा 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 चला चला. तुझ्या मनात काहीतरी कळू दे मला. तिथंच सांगणार, तिथंच सांगणार, बघूया चल.
एवढ्या लांबनं मला इथं कशा आणलं सा?
आत्ता सांगणार.
हा, आता सांग.
ह्याच्यासाठीच मी तुम्हाला परत आणलोय.
काय?
अहो ह्याच्यासाठीच तुम्हाला इथं आणलोय.
कशासाठी?
अहो ह्याच्यासाठीच आणलोय, हेच मला पाहिजेत.
अरे ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी मग असं सरळ सांग नाही. मी बघतो इकडे चारीकडे कुठं ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी. बरं ह्याच्यासाठीच ना मग. पण ह्याचा मालक कोण? पाटील.
होय.
हा, व त्याला कळायच्या अगोदर आम्ही काय व्यवहार करायचा नाही बाबा. आणि तो आता इथं एवढाच असणारच. अरे हाय की ते काय ते बघ तिथं आहे नाही, बोलूया का त्याला?
बलवूचं काम तुमचं, जरासं एवढं मला ऍडजस्ट करून द्या.
हा, खरं जवळ करते का का गावात कुणाचं धडा ऐकत नाही, आता माझं तरी ऐकते का काय की?
अहो म्हणूनच तुम तुम्हाला आणलं इथं.
बघू, प्रयत्न करून बघूया. बोलवतो त्याला, थांबा.
काय झालं रे?
इकडे ये, इकडे ये.
आलो आलो. काय झालं रे? काय नसा?
दोन मिनिटं चला.
दोन मिनिटं येऊ बाबा, पाणी लावायचं आहे माझं ते.
होय चला तिकडे जाऊया. दोनच मिनिटाचं काम आहे, चला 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 चला, वेळ नको.
चला बाबा चला, ये माझं पाणी लावायचं आहे, चला चला.
हो हो चला, जरा हळूहळू तारे बिरे अडकशील.
नाही अडकणं, येतो वाकून.
हा हा,
काय आलं बाबा?
महत्वाचं एक काम होतं आणि सकाळपासून शोधून शोधून दमला.
हा
कोणीतरी सांगितलं इकडे आहे म्हणून आला.
बरं झालं.
हा,
बरं काय दुसरं आणि काय ते बोला.
आता काय बोलणार, तुम्हीच काय ते सांगायचं. बघूया. ते खोरं बिरं खाली ठेवा जरा.
बरं आता ठेवतो जरा, तंबाखू खाणार तू?
मी काय तंबाखू खाईत नाही.
बरं मी नकाडा खातो.
हा तुम्ही खावा खावा जरा लवकर खावा.
हा खातो आता, घेतो तंबाखू. काय एवढा झाला की झाला.
बरं मला सांगा,
हा
हे सगळं तुम्ही लावणार आहेसा काय विकणार आहेसा?
हे जरासा जागा आहे, हे काय इकून मग एवढा जागा लावणार.
हा म्हणजे आधी
हे बाबा हे एवढा रुजाची काढ नको जरा.
नाही, म्हणजे जर तुम्ही विकणार असेल तर बघूया म्हणजे केवढा लागणार तुम्हाला आणि केवढा विकणार ते सांगा.
हा
प्लॉट देणार आहे काय ते प्लॉट देणार आहे?
हे अलीकडे प्लॉट देणार, पलीकडे ठेवणार.
हा आणि ते बर मग ते
म्हणजे जागा लावून एक तू देणार का आणि एक माणूस आहे त्या माणसात सांगणार त्याला थोडं देणार
हा मग सगळंच घेणार आहे का तो?
ना, निम्मत देणार.
हा बर बर बर,
तुला केवढा लागणार आहे
बघूया जरा एक मिनिट थांबा.
जरा बोल. बारा वाजून टाइम आला, सकाळी आलोय तर मग तुझं काय काम आहे ते उघड करून सांग.
हे बघ आता माझ्यापेक्षा वयस्कर माणूस आहेसा.
होय.
हा एक माणूस नडलाय, शेत तर सगळं नांगरून घातलेलं आहे आणि आता बियाणं कुठे मिळेना झालंय, तेव्हा अशी गोष्ट माझ्या कानावर आली की पाटलांचं बियाणं उरणार आहे आणि त्यांनी कुणाला तरी देणार आहेत.
हा होय. हा हा होय.
मग कुणाला तरी देण्यापेक्षा आपल्या सलगीतला माणूस आहे, काय असेल ते तुमचे पैसे घ्यावा आणि काय सांगितलं ते सांगून मलाच म्हणून द्यायचं, बाकी दुसरं काय बोलायचं नाही.
हा हा असं हे दुसरं काय नाही.
बाकी काय नाही, मी आहे ना.
मग एवढ्यासाठी इतका वेळ लागला?
अरे मग तर आता ते तसं हे करून जमल.
बरं बाबा, तुला बियाणं मी देतो, मला पैसे कमी दे, खरं रोख दे.
हा हा बर बर बर. माणूस कोण घेतोय काय करतोय ते विचारायचं नाही. मी मागतोय, पैशाला जबाबदार मी, मला मला द्यायचं.
चालेल. तू आज तो का दहा हातान देणार आणि तू का पंधरा हातान देणार, दोन हाताचा व्यवहार.
बर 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 हा हा बर
तेव्हा तू पैसे मला कमी दे, खरं रोख पैसे दे आणि घेऊन जा.
ठरलं. काय सांगितलं सर त्याचा व्यवहार ते सांगा जरा आता.
बरं, हे काय जास्त सांगून नाही, दोन हजार रुपये सांगितले, तू माणूस माझ्या संगतीचा, हजार रुपये दे आणि घेऊन जा.
हा हा हजार रुपये म्हणतात पाटील, तुला परवडते काय का त्याच्यात आणि काय कमी करायचं ते सांग जरा.
पाचशे रुपये बघा.
पाटील हजार दोन हजार काय तर तुम्ही म्हटलं तर तेवढे मिळत नाहीत.
हा हा
हा आणि तुम्ही दोन हजार म्हटलं मी काय देणार नाही आणि पाचशे रुपयाला काय ते येत नाही.
नाही नाही होय.
पण तरी सुद्धा गावचे घरचे हाव सगळेजण एक पाचशे रुपये घ्यावा जावा आणि द्यावा जावा.
हा बाबा पाचशे रुपयाचं माझं त्याचा डिझेल झालंय, इंजिनाचं हजार रुपये भाडं दिलंय, आणि तू पाचशे रुपये मला देण्यापेक्षा तुझा तू घर गाठ जाऊ लाग, राहू दे माझा.
हा बघायला गेलं तर माणूस आहे, नांगरट आहे, पा सगळं आहे. पाचशे रुपयात काय तो जमून घेत नाही. त्याच्यात काय की शे दोनशे रुपये कमी केल्यानंतर बघूया आणि गप हजार रुपयाच्या आठ नऊशे रुपये पर्यंत घेऊन जा, माझा ऐक, नाहीतर ते बी नाही होणार मग. हा हा तुमचं बी मला पटतंय,
बघा बघा.
हा होय.
डिझेल लागतंय, गडी लागतोय, खत पाणी घातलं जात, ते आता तुमचे दोन हजार राहून देत, माझे पाचशे राहून देत, एक हजारातले एक दोनशे रुपये कमी करा मला म्हणून. नाही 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 मला नाही नाही मला म्हणून तर मग तसं नेणार उचलून, मग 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 मी म्हणतो तसं उचलून नेणार, मग मग काय ते आडीवला.
बोलूच नको, बोलूच नको. तुला म्हणून जरी असलं दोनाचं एकावर एक हजार रुपये दे आणि घेऊन जा. मग मला मी काळो का तर नेलं तर मी काय रखवाली करतोय?
हा मग त्याचं काय घेणार आहे सा, म्हणून एक दोनशे रुपये कमी करा मला म्हणून.
नाही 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 नाही, दोनशे ला हजार रुपये द्यायचं आणि घेऊन जायचं.
हा बघा हो, नंतर पश्चात नंतर पश्चातापात पडशील.
नाही नाही, माझा एक जोडीदार येणार आहे, त्याला हाक मारून बोलून घेतो आणि त्याला काय म्हणताय बघून मी देतो.
हा हा बर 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 बर. हा.
ये जरा इकडे ये, काम आहे.
काय झालं
हा, ये ये जरा.
काय झालं?
हो मास्तर, लवा मागून आहे,
मग देणार होतस नाही?
देणार खरे, गाठीत कमी करून कसं देणार?
मग किती म्हणून लागल्या?
तो पाचशे आता तो आठशे आठशे नऊशेवर आला, त्याचे हजारातले दोनशे रुपये कमी कर म्हणताय. मला बाबा जमणार नाही, माझा राहून दे.
आता मास्तर तुम्हाला सांगायचं म्हणजे इंधनाच्या डिझेलसाठी मला त्यांनी दिले एक पाचशे रुपये, बरोबर, आणि एक पाण्याचे म्हणून हजार रुपये देतो म्हणून सांगितले.
हा बोला. बर. हा. होय हा.
आता दोन दोन हजार वरनं माणूस एक हजार वर आलाय, काय हजार रुपये देवा जाऊ आणि घेवा जाऊ, त्याला बी कशा अडचणी.
हा आलाय. बरं आता आम्ही काय म्हणा लागलो, व्यवहाराची एखादा टाळी वाजत नाही.
हा होय.
हा मग कुठलाही व्यवहार करताना आपण कसं पाच पन्नास शे शंभराकडे बघत नाही. आता मी काय नाही खर्चात पडतो म्हणजे जास्ती नाही, फक्त एक दोनशे रुपये कमी करा. बरं आता ते ते मला असू नाही कुणाला दोनशे नको, एक शंभर रुपये कमी करा आणि देवा जावा जावा
बरं पाटील, आता हे ठेवून तरी वाळवून टाकण्यापेक्षा आणि त्या इंधनास इंधनाचं सारखं पाणी घालण्यापेक्षा नऊशे रुपये करा जाऊन देवा जावा तिकडं.
हा होय हा
आता काय करणार, आपलीच सगळी जण आहेत म्हटल्यावर.
राहून दे जावा. आता एवढा विचार करायचा काय?
बरं बाबा घेऊन जावा.
हा
झालं पाचशे रुपये वाढवा नाही का तुझ्याकडं?
आडवा बिडवाच काय नाही सांगतो तुम्हाला. हिथं काढणार, पेंड्या भरायच्या अगोदर पैसे घ्यायचे बांधावर.
काय की बाबा विश्वास आहे का आता? काय असं काय सांगणार?
नाही नाही, मास्तर मास्तर आहे तर म्हणजे विश्वास आहे.
मी आहे की काढून पेंड्या न्यायच्या अगोदर बांधावर पैसे घ्यायचे आणि मग ते उचलाय द्यायचं.
असं आहे तुझं म्हणणं. मग
होय होय
बरं ठीक आहे, चला.
जा बाबा घेऊन एकदा जा
हा होय.
बरं चला.
घेऊन जा जा.
नऊशे रुपयाला ठरलंय, तो बी त्यांचा जोडीदार होता म्हणून, नाहीतर परत तो आता कसा धीर काढू लागला बघितलं. नऊशे रुपयाला परवडतंय ना तुला? हा मग बाकी ना दोन माणसं कवती सांग, या दोन दिवसात घेऊन जाऊन विषय संपूया.
कारण मास्तर तुम्ही आला म्हणून हे काम माझं झालं, नाहीतर काम माझं होणारच नव्हतं अजिबात. तुमचे आभारी आहे.
नाही आता आभार मानासारखं काय, आपलीच माणसं कुठल्या तरी व्यवहारात काहीतरी केल्याशिवाय होत नाही हो. चला ते आता जाऊया. मग झाला आता व्यवहार, चला तर तुम्ही बी चला.
बर.
हो.